तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना, स्वस्त असताना. तर आज खूप दिवसानंतर मी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे, नक्की तुम्ही याला सपोर्ट करा. तर चला बघू अर्चना काय करते आज, मी नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. इकडे आहे आमची प्रज्ञा, जेवण करते. प्रज्ञा काय करते रे?
जेवायले.
काय आहे जेवायला आज?
डाळ भात.
तर प्रज्ञा जेवत आहे डाळ भात. अर्चना तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, पाठच्या कॅमेऱ्याने अर्चना त्या साईडला बसलेले आहे त्यामुळं. तर चला, आपला आजचा हा छोटासा एक व्हिडिओ होता, नक्कीच तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर आपला आजचा व्हिडिओ कसा आहे तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला दाखवतो आता अर्चना काय बनवणार आहे आज. बघा इकडं आहे अर्चना, अर्चना बनवत आहे स्वयंपाक, तिची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता काय बनवणार आहे मला कंपल्सरी माहिती नाही, तर बघू आपण आज अर्चना काय बनवणार आहे. काय अच्छा, पुरणपोळी बनवणारस.
मी आज बनवणार आहे पुरणपोळ्या. हा,
बर, मग बाकी
बाकी काय चाललंय युट्यूब फॅमिली तुमचं? पटापट सपोर्ट करा आमच्या चॅनलला. सपोर्ट करत नाही तुम्ही बरं का.
लाईक करा, सपोर्ट करा. हे बघा इकडं तिनं सगळं साहित्य घेतलेलं आहे.
हा,
असं तिकडं चण्याची डाळ शिजू घातली आहे, इकडे प्रज्ञा जेवत आहे. तर आपला आजचा छोटासा एवढाच व्हिडिओ आहे, नक्कीच याला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा. तर यूट्यूब फॅमिली तुम्हाला तर माहितीच आहे, मी खूप दिवसापासून याच्यावर व्हिडिओ टाकले नाही. याच्यासाठी नाही टाकले की तुम्ही चांगला मला सपोर्ट करत नाहीत. <clears throat> मी खूप मेहनत घेतली, खूप छान छान असे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. मी बेवड्याची पण ॲक्टिंग केलेली आहे, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही त्यालाही सपोर्ट केला नाही. तर मी नक्कीच विनंती करतो ह्या व्हिडिओला सपोर्ट करा. आपले सगळे ते व्हिडिओ जाऊन बघा, आपण व्हिडिओ कसे बनवले आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. मी खूप दिवसांनी आता या चॅनलला परत पुन्हा एकदा नव्याने चालू करत आहे, तर याला नक्कीच पुन्हा सपोर्ट करा. खूप यूट्यूबर सांगतात की यूट्यूब बंद पडलं तर तुमचं चॅनल बंद पडलं तर त्याला चालू करू नका, ग्रो होणार नाही. आणि मी या चॅनलला खरोखर ग्रो केला आहे, कसं केलं काय केलं मी तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्णपणे मायनस गेलेलं चॅनल मी कसं वरती आणलं आहे तुम्हाला नक्की सगळ्या व्हिडिओमध्ये मी दाखवायचे प्रयत्न करेल. आपल्या व्हिडिओला भले व्ह्यूज कमी येतात, पण मी चॅनलचे सगळे ग्रोप वरती केलेले आहेत. तर चला, मला एवढंच सांगायचं होतं की आपल्या या व्हिडिओला सपोर्ट करा, सपोर्ट करत राहा. मी नक्की तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचे अजून एकदा नव्याने पुन्हा याच्यावर प्रयत्न करणार आहे. तर एवढीच विनंती आहे की तुम्ही सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा आणि भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा परत सांगतो, मी मी खूप दिवसांनी याच्यावर व्हिडिओ बनवत आहे, तर नक्की तुम्ही सपोर्ट करा. मी नक्कीच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचे प्रयत्न करेल, कारण की आता तिकडे माझी पूर्ण फॅमिली झाली बिझी. तुम्हाला दाखवतो मी पुन्हा एकदा मागच्या कॅमेऱ्याने. हे बघा, हे झाले सगळे बिझी आहेत. आता अर्चना तिकडे बिझी तिच्या स्वयंपाकामध्ये, इकडे प्रज्ञा बिझी आहे,
स्वयंपाक करायचा आहे मला, स्वयंपाक करायचा आहे हो युट्यूब फॅमिली, म्हणून मी बोलत नाही बरं का.
प्रज्ञा बिझी आहे जेवण करण्यामध्ये, ती जेवते प्रज्ञा इकडं, आणि अर्चना तिकडं आहे. मग बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
स्वयंपाक चालू आहे. लाईक करा, सपोर्ट करा लवकर लवकर आपल्या लाईव्हला, लाईव्हच्या याला
हा, लाईव्ह नाही आपल्या व्हिडिओला, खूप दिवसानंतर आपण याच्यावर व्हिडिओ टाकत आहोत, तर सगळ्यांनी लाईक सपोर्ट करा.
ही बघा, हे दहा रुपयाची खसखस आहे,
बापरे.
बघा किती काय
तर चला मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करा, सांगा नक्कीच. भेटू नंतर पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काय.
बाय.